<clears throat> अकलूजमध्ये आजपर्यंत ग्रामपंचायतच्या माध्यम इलेक्शनमध्ये या ठिकाणी प्रस्थापित मोहिते पाटलांना जी खरी फाईट दिली ती प्रतापगडावरच्या मोहिते पाटलांनीच दिली.
ते खरं.
आता विषय असा आहे की काल आमचे करंगळी धरून आलेले लोक ने जे पॅनल उभं केलं आहे, त्यांना जर वाटत असेल की अकलूजच्या जनतेची दिशाभूल ते करू शकतात, तर त्यांचं भोपळा ह्या इलेक्शनला नक्कीच फुटेल. राहिला विषय निवडून येण्याचा, यावेळेस अकलूजच्या जनतेचा कौल हा नक्कीच आमच्या बाजूने असेल हा आम्हाला विश्वास आहे. कारण तळागाळातल्या लोकांची फार मोठी नाराजी अकलूजमध्ये आहे. विषय असा झाला आहे की जेव्हापासून महाराष्ट्रात सरकार आलं आहे, या ठिकाणी आज जे भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं आहे, हे जेव्हा आमदार होते तेव्हा अकलूजकडे यांनी फिरकले सुद्धा नाही. आज जे म्हणतायत अकलूजचा आम्ही विकास करू, मग तुम्ही 5 वर्ष आमदार असताना का विकास केला नाही?
बरोबर.
त्या काळात तर भारतीय जनता पक्षाचे 2 आमदार आणि एक खासदार आणि परत महाराष्ट्रात.